नमस्कार, मी सुनीता. आज आपण झटपट मस्त चवीची गाड्यावर मिळते तशी थोडीशी वेगळ्या पद्धतीने पावभाजी बनवणार आहोत. या पद्धतीने एकदा पावभाजी बनवून बघा, सगळेजण तुमची स्तुती करतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
मस्त चमचमीत गाड्यावर मिळते तशी पावभाजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता, पण या सर्व भाज्या घालून जर पावभाजी बनवली तर पावभाजी खूप छान लागते. आणि मुले भाज्या खात नाहीत तर पावभाजीमध्ये अशा सर्व भाज्या घातल्या तर मुले आवडीने पावभाजीसुद्धा खातात. तर इथे मी फ्लावर घेतला आहे, गाजर घेतले आहे, बटाटा घेतला आहे आणि शिमला मिरची घेतली आहे. या सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. भाज्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण पावभाजीसाठी या भाज्या महत्त्वाच्या आहेत. आणि ताजे वाटाणे घेतले आहेत, हे वाटाणेसुद्धा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण झटपट पावभाजी बनवत आहोत, त्यामुळे इथे मी कुकर घेतला आहे. आजची पावभाजी आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. आता या सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने पावभाजी बनवून बघा. सर्व भाज्या कुकरमध्ये घालून झाल्यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. या नवीन पद्धतीने तुम्ही खरंच पावभाजी बनवून बघा. 1 चमचा मीठ घालायचे आहे, 1 चमचा साजूक तूप घालायचे आहे. एकदम भन्नाट टेस्ट येते आपल्या पावभाजीला. तुम्ही खरंच अशी पावभाजी बनवून बघा. आता इथे मी 1 तांब्याभर पाणी घालणार आहे, म्हणजेच अर्धा लिटर पाणी घातले आहे. आता झाकण लावून आता मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या भाज्या छान शिजल्या जातात. तर बघा, 2 शिट्ट्या करून घेतल्यानंतर आपला कुकर पूर्ण थंड झाला आहे. आणि आता असे मॅचर घेऊन मॅचरच्या मदतीने या सर्व भाज्या अशा छान बारीक चेंगरून घ्यायच्या आहेत. वास काय सुंदर येत आहे खरंच. याच्यामध्ये तूप घातले होते आणि पावभाजी मसाला घातला होता, त्यामुळे या भाज्यांचा वास खूप सुंदर येत आहे. या पद्धतीने पूर्ण भाजी मॅच करून घ्यायची आहे. आता आपण या भाजीला फोडणी देणार आहोत. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि थोडे जास्तच तेल घालायचे आहे. तर इथे मी 2 मोठ्या पळ्या तेल घातले आहे. आपले तेल छान गरम झाले की 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे तडतडले की 2 चमचे आले आणि लसूण असा जाडसर ठेचून घेतला आहे, हा घालायचा आहे.
आणि याला छान सोनेरी गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पावभाजीला छान खमंगपणा येतो. आज आपण एकदम मस्त वेगळ्या पद्धतीने अतिशय चवदार पावभाजी बनवणार आहोत. ही पद्धत तुम्ही कुठे पाहिली सुद्धा नसेल. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा जास्तीचा घालायचा आहे. तर इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता हा कांदा सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. या कांद्याला जास्त भाजायचं नाही. आता कांदा हलकासा शिजवून घेतल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे, 2 चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. आपण 1 चमचा भाजी शिजवताना मसाला घातला आहे. 1 चमचा मीठ घालायचा आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता हा मसाला छान असा 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि खरंच रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा, नसेल आवडत तर डिसलाईक केले तरीसुद्धा चालेल. असे हे एक्स्ट्राचे मसाले घालून तुम्ही खरंच पावभाजी बनवून बघा. पावभाजी एवढी सुंदर लागते की तुम्ही नेहमी अशीच पावभाजी बनवून खाल. यापुढे वेगळ्या पद्धतीची पावभाजी कधीच बनवणार नाही. आता इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते, ते आता असे छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशी भाजी बनवल्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप सुंदर येतो आणि चव तर अप्रतिम येते. तर आता इथे आपण अगदी थोडेसे एक घोटभर पाणी घालायचे आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटे आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. 2 मिनिट झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. तर बघा, आपला मसाला इथे छान शिजला आहे आणि खूप सुंदर कलर आला आहे. वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. आपले टोमॅटोसुद्धा छान मऊ झाले आहेत. आता थोडे असे याला चमच्याच्या साहाय्याने चेंगरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इथे आपण शिजवून ठेवलेली भाजी घालायची आहे आणि या भाजीला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला या सर्व भाजीमध्ये मिक्स होईल.
असं छान तळापासून ढवळून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, आत्ताच आपल्या भाजीला किती सुंदर कलर आला आहे आणि ही भाजी अजून थोडीशी शिजवल्यानंतर किती सुंदर कलर येईल. आता मीडियम गॅसवर ही भाजी एक 10 मिनिटे रुटू रुटू करून घ्यायची आहे, म्हणजे चवसुद्धा सुंदर येईल आणि कलरसुद्धा सुंदर येईल. तर बघा 10 मिनिटे झाली आहेत, आपली भाजी छान शिजून घेतली आहे, छान रुटू रुटू करून घेतली आहे. अशी छान रुटरुटू करून घेतली म्हणजे चव खूप सुंदर लागते. आता गॅस बंद करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती सुंदर कलर आला आहे. तुम्ही ही भाजी खायला घेण्यापूर्वी थोडीशी टेस्ट करून बघा, म्हणजे तिखट मीठ कमी असेल तर घालून मिक्स करून पुन्हा 1-2 मिनिट शिजवून घ्या. तर बघा मस्त अशी घट्ट जशी ढाब्यावर गाडीवर पावभाजीच्या गाडीवर भाजी भेटते तशी आपली अप्रतिम चवीची भाजी तयार झाली आहे. वास तर खूप सुंदर येत आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी ही कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. अशी गॅस बंद करून कोथिंबीर घातली म्हणजे त्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. आता सगळ्यात शेवटी मी इथे एक बटर क्यूब्स घालणार आहे आणि आता हे बटर आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला मी पुन्हा एकदा आठवण करून देते की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि अशी अप्रतिम चवीची वेगळ्या पद्धतीची झटपट बनणारी पावभाजी नक्की बनवून बघा. तर इथे आपली मस्त पावभाजीच्या गाड्यावर भेटते त्यापेक्षा सुंदर चवीची पावभाजी तयार झाली आहे. आता पावभाजीसोबत खाण्यासाठी आपण पाव भाजून घेणार आहोत. पाव भाजून घेण्यासाठी गॅसवर तवा गरम केला आहे. आता याच्यामध्ये बटर घातले आहे. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे बटर थोडेसे वितळवून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी पावभाजी घालायची आहे आणि असे पाव भाजून घ्यायचे आहेत. असे पाव भाजून घेतले म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात. अशी तुम्ही पावभाजी आणि पाव भाजून खाऊन बघा. असे मस्त पाव भाजून घ्यायचे आहेत. असे थोडेसे दाब देऊन पाव भाजले की पाव छान भाजले जातात. 1 मिनिटभर फुल गॅसवर हे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इथे 1 मिनिटभर हे पाव छान भाजून घेतले आहेत. आता हे पाव एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आणि गरम गरम खाण्यासाठी पावभाजी सर्व करायची आहे. थंडीमध्ये अशी गरम गरम पावभाजी नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते. तर बघा, इथे आपली पावभाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. अगदी अप्रतिम चव आहे या पावभाजीची, खूप सुंदर टेस्ट लागते आणि पावसुद्धा आपण खूप सुंदर भाजून घेतले आहेत. तर अशी झटपट बनणारी अप्रतिम चवीची वेगळ्या पद्धतीची पावभाजी नक्की बनवून बघा आणि थंडीमध्ये अशा भरपूर भाज्या घातलेली पावभाजी नक्कीच खाऊन बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.